Hello guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही खूप छान असाल, मजेत असाल. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर आणि आम्हाला काहीच आयडिया नाही की आम्ही कुठे चाललो आहे. पप्पा म्हणले फक्त चला, तुम्हाला तिथं गेल्यानंतर कळेल. आणि हे बघा चिकू, चिकू झोपले.
टकली झाली चिकूची.
चिकूची टकली केली बघा. ते टकली नाही, टकली नाही ना, पण टकली पूर्ण हे करतात असं हा ना, पूर्णच केस काढले.
हम्म.
पप्पाला विचारू कुठं जायचं. मग पप्पा
अरे बाळा,
कुठं जायचंय?
आपणाला जायचं आहे एक ठिकाणी, ते गेल्यावर कळेल आपणाला तिथं कुठं जायचं काय.
ठीक आहे, गेल्यावर सीधा भेटतो. गाईस गाईस पाऊस तर सकाळपासून चालू आहे. खूप जोरात पाऊस होता, आता थोडं थोडं कमी झाले पाऊस. कुठं जायचं काय माहिती. आम्ही पडदे लावलेत सगळीकडून, तिकडून पण, पण ते पण पाऊस येतोय तिथून थोडस. हे बघा. आले पप्पा.
ते बघतो ना, हेलिकॉप्टरची राईड आज आहे का नाही आहे का. अं,
ऑफिस आहे कोणतं तर तिथं.
हा, पप्पा चाललेत वरती ऑफिसमध्ये विचारण्यासाठी की किती माणसं पाहिजे हे बसण्यासाठी.
ए, काय पण खोटं बोलतात त्यांनी, त्यांचं खरं नको धरू. मला तुमची मज्जा घेतात त्यांनी.
खरंच काय काय माहिती आहे पप्पा. गेलेत पप्पा आता वरती. इथून दिसतील काय बघा, तिकडे गेलेत. इकडून काही शॉप्स आहेत, सोसायटी तर इथं खूप आहेत. इकडून इकडून सगळीकडून. हा बघा तिथं पप्पा दिसले मला वरती.
मग लावायचं तिथे, लावायचं तिथे, लावायचं.
हे बघा <laughs> पप्पा काय करतात आहेत इकडं ऑफिस वाटतं चाललेत. गाईस पप्पा गेलेत वरती आणि कालपासून पप्पा बोलायला लागलेत की हे काय चाललंय. पप्पा गेलेत वाटतं ऑफिसमध्ये वरती आणि पप्पा कालपासून आम्हाला म्हणायला लागलेत की हेलिकॉप्टरमध्ये तुम्हाला हेलिकॉप्टरची राईट देणार आहेत पप्पांचे सर. काय ग,
हा
मग ते कोणाचं हेलिकॉप्टर आहे माहितीये का? कोणाच सांग, मला माहितीये.
हा,
काय माहिती सांग बरं.
बिल्डरची आहे हेलिकॉप्टर.
बिल्डर वाल्याची. हा, बरोबर बरोबर.
हा, पप्पांचे बिल्डर ना, त्यांची हेलिकॉप्टर आहे, तर ते आम्हाला राईड देणार आहेत.
हा.
त्याच्यासाठी पप्पा आम्हाला कालपासून म्हणायला लागलेत, पण हे खरंच आहे की आमची मजा करतात आहेत पप्पा, बघूया. आणि हे बघण्यासाठी लास्टपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा <laughs> आणि कमेंटमध्ये सांगा की आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाट वाटला. आणि तरी पण पाऊस चालूच आहे ना ग अजून, बघ बरं
हम्म.
दीदी, खरं झाल्यानंतर काय करायचं?
चालू.
काय करायचं खरं झाल्यानंतर.
पप्पा खोटं बोलतात की आमची मजा घेते, ते मला बघायचंय आता. ठीक आहे, आता बघू पप्पा आल्यानंतर आम्हाला सांगतीलच. आम्ही इथं बसून खूप बोर होतोय आणि आम्हाला बसू नाही वाटत इथं. हे बघा चिकू. <laughs> मला खूप बोर होते आता. पप्पा कधी येणार ते कळत नाही आता काहीच.
बाहेर जाऊ का? बरं कोणा?
थंडी पण वाजायला लागले हाय ना ग? तर थंडी वाज आले बघा पप्पा.
चला उतरा खाली या बाळांनो, खाली या.
काय झालं?
त्यांचं काय म्हणणं आहे, आठ लोक पाहिजे हेलिकॉप्टर राईडसाठी. तर आता म्हणतात ते फोर व्हीलरमध्ये तुम्हाला घेऊन जातो म्हणतात. मग आपण फोर व्हीलरमध्ये जाऊ आजच्या दिवस. मग नेक्स्ट विजिटला आलो ना, मग आपण हेलिकॉप्टरमध्ये जाऊ. या खाली उतरा, चला
<laughs> मला माहीतच होतं असंच काहीतरी होणार आहे.
या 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 लवकर या.
तर गाईस पप्पा म्हणतात आहे की आता हेलिकॉप्टरसाठी आठ माणसं पाहिजेत, पण आता आठ माणसं तर नाही, आमच्या फॅमिलीमध्ये फक्त चारच लोक आहेत. आणि आता आम्हाला फोर व्हीलरमध्ये जायचं आहे आणि चिकूला उलटी होती बसल्यावर.
कडाला थांबा, रिक्षा इथं लावून. हे करा.
मम्मीला पण मळमळ होत आहे ना ग?
हम्म.
मळमळीने डोकं दुखतंय. चिकू तुला उलटी होती ना रे कारमध्ये बसल्यानंतर?
मोठ्या कार मध्ये होते, बारक्या नाही. ओय, तिथं राहायला काही नाहीये ना?
चल ना. काय?
चालेल.
काय झाले माहिती का? चांगल्या जमिनी सगळ्या सगळ्या गेल्या. ज्या राहिल्या सगळ्या त्यांनी घेतली प्रॉपर्टी नाही का? रेडमी म्हणा, म्हणा, नाव वरती नाही.
तर गाईज आता पोचलोय आम्ही लोकेशनवरती आणि या बाप्पा आम्हाला इथं प्लॉट दाखवण्यासाठी आणले होते. ही जागा आहे,
मस्त वातावरण आहे ना.
छान आहे, पण स्कूलला तिकडे जायला लागतं ना.
हम्म, आता तिकडे गेले त्यांनी बघायला.
स्कूलला तिथं एक अजून एक गाव आहे, ते पुढे जावं लागेल.
हे कोणतं गाव आहे ग? पिंपळगाव.
पिंपळ. हा
पिंपळगाव आळंदीच्या पुढे.
चांगलं आहे व्ह्यू सगळं आहे ना, डोंगर आहे,
मस्त व्ह्यू वाटते, वातावरण छान वाटते.
हिरवं हिरवं गार आहे सगळं,
ही सगळी प्लॉटिंग आहे ही.
पाण्याची सगळ्या सुविधा आहे ना इथं.
काय झालं?
सेक्युरिटी, रस्ता सगळं छान आहे इथं. हे बघा टकलं.
उलटी केली चिकणी.
वाव, किती मस्त वाटतंय सण.
त्याला गाडी जमतच नाही.
चिकून आताच उलटी केली.
सकाळी सकाळ सकाळी तर किती धुकं येत असतील ना इथं.
म्हणजे
कसं बघ नाही, आता सुद्धा किती डोंगरावर त्या धुक धुकं धुकं दिसलेले है का?
इकडं ना.
तिकडं बघ, तिकडे बघ, कसं वाटते. थंडीच्या दिवसात तर काय हालत होईल.
आपली
मग
थंडी तर लय वाजते वाटतंय.
सगळं वातावरण आणि पाणी खूप आहे इथं.
कुठं पाणी
इथं पाणी खूप आहे, म्हणजे एका ठिकाणी पाणी नसते, या ठिकाणी पाणी भरपूर असं दिसते.
दीदी, आता मी कसं जातोय बघा.
सगळीकडं शेती, ही झाडे, हिरवं हिरवगार दिसते सगळीकडं.
मस्त आहे इथं, पण थंडीचं लय अवघड आहे है ना?
काय नाही,
चला इकडून पण बघा.
चला आता.
तर गाईस, ही आता थर्ड नंबरची जागा आहे आणि ही आम्हाला काही एवढी आवडली नाही, कारण इकडं खूप शांत आहे आणि इकडं अगोदरच बनलेलं आहे, थोडंसं बांधकाम बाकी आहे याचं, पण इकडं खूप शांत आहे.
छान वाटतंय सगळीकडून, छान वाटतंय इथून बांधल्यावर सगळं सध्या बांधलेलं चांगलं वाटतंय.
नाही आहे, त्याच्या अगोदरची जागा कशी होती बरं, साईडला म्हणजे गाव पण जवळच होतं आणि आसपास पण असे घर होते ना.
हे हायवेला आहे ग.
मग काय करत नाही ग, हायवेला राहिलं तर काय होते, पण इथं करमत नाही, लई शांत आहे, पण आता गर्दा नाही काय नाही. पण इथं डोंगर मात्र किती मस्त दिसते है ना.
ते किती छान वाटतंय.
हा, इकडं वरी छान वाट, इकडचं सगळं स्पष्ट दिसते हे बघा.
काय ग? काय आहे ग?
हम्म डोंगर हे बघा.
काय?